नमस्कार, मी आकाश, आपण पाहत आहात sangharsh news, आपला बहुजन आपला माणूस. राज ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेविरुद्ध आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या modi bhaktala मनसे सैनिकांनी चांगला धडा शिकवला आहे. मनसे स्टाईलने धडा शिकवल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
अरे तू एवढा घाणेरडा उलट बोलतो का रे? तुला चांगलं समजवलं, उलट बोलतो का रे? उलट बोलतो का?
रुबाब दाखवतो
समजवतोय तुला, चांगलं
त्याला, बाहेर काढ रे, बाहेर घ्या त्याला.
आता तू काय समजवतोय?
कायदा शिकवतो आम्हाला लवड्या.
काय बोलला? आता माफी मागतो. पहिला काय शब्द वापरला?
मी त्याच्याशी बोललो ना.
कोण कोण आलं?
ये बाहेर ये. नाही, ये ना बाहेर.
बाहेर ये, बाहेर ये.
सांगतो मी तुला.
बाहेर घे, बाहेर घे.
आम्ही मगापासून आम्ही शांत आहे.
बाबांना पण विचारलं मी, शांतपणे आलो ना. तुम्ही नका बोलू.
आम्ही मगापासून शांत आहे. आम्ही संयम घेतोय आम्ही. त्याची उद्धट भाषा एवढी अजून पण अजून एवढी उद्धट भाषा.
त्याला भाषेची सवय बघा कशी आहे.
नाही, उद्धट भाषा.
तू माफी मागायची,
तू माफी मागायची, तू हात उचलेपर्यंत माफी मागायला लावतो.
मारणार नाही.
हा.
हा, मारणार नाही.
हा,
गॅरंटी कोण नाही.
चल
मी उपविभाग अध्यक्ष आहे, मी गॅरंटी घेतो तुला. तू माफी मागायची.
नाही ना, आता तू पोलीस स्टेशनला चल. तू आता पोलीस स्टेशनला चल.
सगळ्यांनी थांबा.
गेली मैत्री सगळी. ये तू इकडं. नाही ना, चल आता पोलीस स्टेशनला ये. तू चल पोलीस स्टेशनला, चल चल पोलीस स्टेशनला.
पोलीस स्टेशनला घ्या, पोलीस स्टेशनला घ्या, पोलीस
तुला आम्ही चांगलं बोलतोय, तू उद्धटपणे बोलतोय. हा?
अरे मी बोललो ना, हे मी उपविभाग अध्यक्ष आहे, मी जबाबदारी घेतो. तू ये. बाकी सोडा, काय नाही होणार मी. असं सगळ्यांना समोर केलं.
नाही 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 नाही, सगळ्यांना समजलं पाहिजे.
सगळ्यांच्या समोर माफी मागायची त्यांनी.
लाईव्ह कर रे.
उझबेकला लाईव्ह.
2 मिनिटं बोलणारा हा माणूस.
व्हिडिओ एवढं आम्ही काका तुमच्याकडे आलो, आम्ही तुम्हाला काय बोलतोय?
बोलायचं आणि काय नाही. बोल. नाही नाही, हात नाही मारणार.
कोण नाही हात लावणार, कोण नाही हात लावणार, कोण नाही मारणार.
बोल आता.
मी काल राकेश पवार सोबत झालेल्या कन्व्हर्सेशन सोबत राज ठाकरे बद्दल काही आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्राची आणि राज ठाकरेच्या मनसैनिकांची माफी मागत आहे.
आणि राजसाहेबांची माफी मागत आहे.
सर्वांची
महाराष्ट्र नवसेनेची पण माफी लिहिलेलं
कोणी हात नका लावू.
उठा बशा मारायच्या.
उठा बशा काढ.
कान पकड.
परत जास्त चमचेगिरी नाही, 10 काढ, 10. एक नाही, 10 काढ, 10.
विरोध करायचा ना, तुला विरोध करायचा आहे, विरोध विरोधाला असला पाहिजे.
आम्ही मोदी भक्त नाहीये, तू मोदी भक्त आहेस. आमची राज ठाकरेच्या आम्ही सैनिक आहे.
करायचं नाही
आम्ही आलो, काय बोललो का?
पहिलं पण आम्ही काय शब्द वापरला? आई तुम्हाला ओळखतो, बरोबर? मी पहिला शब्द हा
मी आल्या आल्या मी काय बोललो, माझा तो वर्गमित्र होता लहानपणी.
भाषा काय होती? हा, तू काय आणि मी काय? अरे एवढी तुझी ही भाषा, एवढ्या खालच्या थराला जाऊन हे करतात काय?
तो आल्यावरती उद्धटपणे वागला, त्याच्या एक वाजवल्यावरती तो माफी मागायला लागला. आता
तो आला आला तावात तावात आला.
त्याने दिली तावात.
कोण कोणाला काय बोलायचं?
हे असं बोलायला जरा नीट सुशिक्षित आहेस ना तू, जरा नीट भाषा वापर ना. आम्ही वापरू का ही भाषा?
वैयक्तिक मत आहे तुझ्याकडे.
तुला कोणी विरोध नाही करणार, तू टाक काय तुला विरोधात टाकायचं असेल. हा.
तू मराठी पोरगा आहेस तू.
निदान या गोष्टींच्या तरी तुम्ही नका नादी पडू.
5 वर्ष खाली मला क्लास माहिती आहे का इथे? खाली
माहिती ओळख.
10 वर्ष झाले मी या घरात येतोय बाजूला.
तू आता उलटा उलटा बोलतोय.
या बिल्डिंग मध्ये नाव काका, या बिल्डिंग मधले सगळे ओळखतात मला, आगळेपासून वगैरे सगळे ओळखतात मला.
सगळे आमचे चेहरे ओळखीचे चेहरे माणसं आहेत.
सगळे मी ओळखतो, सांगते काय.
आम्ही थोडक्यात.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या संघर्ष न्यूजला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट्स मिळवण्याकरिता बेल आयकॉन दाबायला विसरू नका.